आता आमचं काही नियोजन नव्हतं, परंतु मी एक कविता लिहिलोय. आमचा एक ग्रुप आहे, तुम्हाला माहीत असेल, ग्रुप मैत्रीचा स्नेहगंध. हे आमचं असं नातं आहे की जसं कॉलेज सुरू झालंय तसं आमचं एक कॉलेजच सुरू झाले नवीनच, तर म्हणजे आमचा मैत्रीचा स्नेहगंध. ज्यांच्यामुळे आजपर्यंत आम्ही त्या कॉलेजमध्ये होतो. थोडक्यामध्ये मी काय करणार आहे तर सर्व आमचा ग्रुप आहे 25 जणांचा, त्यापैकी मी 25 जणांवरती कविता लिहिलो होतो, परंतु विषय असा झालाय की ती माझं सर्व स्क्रिप्ट घरी राहून गेली, पण 2-4 जणांचं आहे काही म्हणलेले, मी त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, म्हणजे त्यांच्यावर लिहिले आहे ते थोडक्यात सादर करणार आहे, नाही का. तर काय करायचं, आपला जो ग्रुप आहे त्याने काय करायचं, मी शेवटचं जेव्हा वाक्य येईल की म्हणूनच तर लोक म्हणतात जगात भारी म्हणल्यावर तुम्ही काय करणार, आपली यारी. ओके, तर बघा, सगळ्यात भारी आमचा श्री. ओके, श्री म्हणजे आमचा श्री आहे नाही का, इथं बसलाय, भारी म्हणजे असं आहे. <laughs> जगात भारी आमचा श्री, निस्ता बघत राहतो पोरी. जगात भारी आमचा श्री, नुसता बघत राहते पोरी, आणि दुर्दैव असं त्याचं की त्यानं पाहिलेली एकही पोरगी नव्हती कोरी. गेल्या वर्षी झाली त्याची पंढरीची, गेल्या वर्षी झाली त्याची पंढरीची वारी, गेल्या वर्षी झाली त्याची पंढरीची वारी, तरी पण म्हणतो की देव तारी त्याला कोण मारी. अशी जाईल वाटतं त्याची जिंदगी सारी, सॉरी, पण अशीच जाईल त्याची जिंदगी सारी. वाटतं मला की अशीच जाईल त्याची जिंदगी सारी, पण देवा त्याच्या जीवनात एक तरी टाकले सुंदर नारी. तेव्हा सुद्धा आशीर्वाद घ्यायला ते तुझ्याच दारी, पण आम्हाला मजा येईल खूप सारी, आणि अशी आमची मैत्री न्यारी, म्हणूनच तर लोक म्हणतात जगात भारी. येस. त्यानंतर चला भेटू आमच्या देवाला. देवा म्हणजे आमचा देवीदास नाही का, त्याच्या नावावर टाळ्या व्हायलाच पाहिजे एक बार. चला भेटू आमच्या देवाला, नेहमीच दुःखात सोबत राहणाऱ्या माझ्या प्रिय भावाला. 5 वर्ष झाले हो, अजून नाही गेला गावाला. Love you brother. सर्वांचा होता तो आमचा पहिला मित्र, म्हणजे आमचे जे ग्रुप आहे त्या ग्रुपना सर्वांना ते कळत असेल. सर्वांचा होता तो आमचा पहिला मित्र, आणि अजूनही आठवतो त्याचा शर्टीवरचं उभं चित्र. त्याच्या स्वप्नात यायची कलेक्टरची कार, त्याच्या स्वप्नात यायची कलेक्टरची कार, आणि भाऊ तर गाणे म्हणायचं एकदम सदाबहार. तेव्हा कळलं हो, तेव्हा कळलं त्याच्या जीवनात होती एक सुंदर राणी. तेव्हा कळलं की त्याच्या जीवनात होती एक सुंदर राणी. जणू तो अथांग सागर, जणू तो अथांग सागर, आणि ती त्या सागरातलं निखळ पाणी. पण काही म्हणा, भाऊ कधीच लावलं नाही कोणाला चुना, आणि जयकरच्या परिसरात गेलं की भाऊच आठवतो आम्हाला पुन्हा पुन्हा. अशी आहे आमची दुनियादारी, अशी आहे आमची दुनियादारी, म्हणूनच तर लोक म्हणतात हो जगात भारी.
बघा आता तिसरा मुलगा एक आहे आमचा मंग्या, हा मंगेश नाही का, तिथं बसलाय तो याच्यामध्ये. एक आहे आमचा मंग्या, मुलीकडे एकटक पाहतो जसा साखरालाच लागतात मुंग्या. बघायला वाटतो तो सगळ्यात उंच, बघायला वाटतो तो सगळ्यात उंच, जणू कांद्याच्याच रोपाला लागली चिंच. म्हणजे नाशिकचा आहे तो मुळातला, त्याच्याकडे कांदे पिकतात नाही का, मग तो कांद्याच्याच हमेशा आम्हाला गुणगान करत असतोय. वाटत नाही राहील तो सिंगल, वाटत नाही राहील तो सिंगल, आणि भाऊच्या मनात आलं तर घरातच घेऊन येईल पुरा अख्खं हिरवळीचं जंगल. मनात आलं तर, मनात आलं नाही अजूनही काही. हा, उगीच करतो बघा सर्वांना गोळा, काय मनात येते काय माहित नाही, उगीच करतो सर्वांना गोळा आणि शेवटी माझा फायदा काहीच झाला नाही म्हणून करत राहतो निस्ता चाळा. आता नंतर बघा, एप्रिल फुलला सर्व I love you म्हणतात, बरोबर. एप्रिल फुलच्या नावाने तरी प्रपोज करतात बरेच जण, पण एप्रिल फुलच्या नावा, सॉरी, एप्रिल फुलला सर्व I love you म्हणतात, पण भाऊ तर थेट I hate you म्हणतो. पण तिच्याकडे रिप्लाय येतो की दादा तू असं का बरं करतो? ते अवघड जाते नाही का तिथं, हे रिअल घडलेले आहे. मग या आता तरी सुधार. कुठं इथं बसला आणि मला तिथं वाटत होते, या कोपऱ्यात बसले. मग या आता तरी सुधार, आली तुला मिशा आणि दाढी, उगीच स्वप्न बघू नको, घेऊन द्यायचं तिला साडी. जेव्हा येईल तुझ्या दारात लाल दिव्याची गाडी, तीच काय तुझी सेवा करायला तिची येईल अख्खी पिढी. शेवटचं वाक्य भाव फक्त तुझ्यासाठी मंगेश, हा शेवटचं वाक्य फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. जर हा ग्रुप आपला चहा असेल, जर हा ग्रुप आपला चहा असेल तर तू आहेस आमचा खारी, म्हणूनच तर अख्खं जग म्हणतंय जगात भारी. तिथं बसलाय बा चॉकलेट बाय आमचा तुषार. ओके, हा, तिथं बसला बघा चॉकलेट बाय तुषार. पण काही म्हणा, अभ्यासासोबतच बाकी गोष्टी तरी लई हुशार होऊ दे. म्हणजे त्याला बघा आतापर्यंत 2 मुलींनी प्रपोज मारलं होतं, पण त्याने डायरेक्ट रिजेक्ट केलं नाही का माझ्या देखत. त्याच्या जीवनात येते कधी प्राची, बघा आता त्याच्या जीवनात येते कधी प्राची तर कधी सानी, पण आम्हाला पक्क माहित आहे हो कुठं आहे त्याची राणी. माहित नाही संध्याकाळी भाऊचा असतो कोणता क्लास, माहित नाही संध्याकाळी भाऊचा असतो कोणता क्लास, ज्यात पूर्ण मन लावून भाऊ बसतो तासन तास. सुधर रे आता, सुधर रे आता, नको करू अभ्यासाचा नास. आता बाकीचे जे NSS ला होते ना त्यांना माहित असेल ते या गोष्टी. आजही आठवतो आम्हाला तो NSS चा नऊ न हू म्हणायचा तो नाही का, ज्यांना NSS ला होते त्यांना माहित आहे, I think Sushant वगैरे होते नाही का. हा, आजही आठवतो आम्हाला तो NSS चा नहू. भविष्यात असाच आला योग तर तिथंच पुन्हा पुन्हा अख्खं ग्रुप घेऊन आपण एकदा जाऊ. बघा आम्ही आधीच म्हणलो होतो की बाकी गोष्टीतही त्यांना खूप हुशार होता. बघा शेवटी काय होतं माहिती आहे का, जेव्हा सेमिस्टरचा रिझल्ट लागतो, आपले जे कॉलेजचे पेपर असतात, तर जेव्हा सेमिस्टरचा रिझल्ट लागतो तेव्हा असतो भाऊचा नंबर पहिला. तेव्हा जेव्हा सेमिस्टरचा नंबर लागतो तेव्हा असतो भाऊचा नंबर पहिला, आणि त्याच्या चुका काढण्यात माझाच एक बॅक राहिला हो.
उंचच उंच तू भरारी घ्यावी एवढीच आमची इच्छा. भावा, तू उंचच उंच भरारी घ्यावी एवढीच माझी इच्छा. लवकरच तू कलेक्टर व्हावं यासाठी तुला मन भरून आभाळभर शुभेच्छा. शेवटी एक वाक्य फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. जर हा ग्रुप आपला शिरा असेल, जर हा ग्रुप आपला शिरा असेल तर तू असेल पुरी. म्हणूनच तर अख्खी दुनिया म्हणते जगात भारी. येस. शेवटचे एक राहिलंय. मी I think सर्वांना लिहिलं होतं, पण आता ती कविता नाही, पण शेवटी एक थोडक्यात दोन ओळी राहून गेली शेवटचे. त्याच्यामध्ये कुठं आलाय का आपला? ओके, शुभम. हा आमचा शुभम नाही का? हा आमचा शुभम नाही कोणापेक्षा कम, कम म्हणजे कमी नाही का? दिसायला जरी साधा असला तरी भल्या भल्यांचा जिरवतो दम. मित्रा तुला संकटात आलीच कधी मदतीची नौबत, मित्रा तुला संकटात आलीच कधी मदतीची नौबत, या ग्रुपला फक्त एकच हाक दे, आम्ही सर्व आहोत तुझ्या कायम सोबत. जर हा ग्रुप आपला वारकरी असतील, जर हा ग्रुप आपला वारकरी असतील तर तू आमचा वारी. म्हणूनच तर लोक म्हणतात जगात भारी. Thank you so much.
Maruti खूप सुंदर अशी कविता लांबली गेली होती, बट मजेशीर होती. तर मंगलेश साळुंखे ह्याला मी विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
चालू आहे ना? एक दोनच मिनिटं बोलतो, आधीच वेळ झालेला आहे. आवाज येतोय ना? नाही, आपलं सगळं इथं मोबाईल ऑनलाईन गेलं, त्यामुळे माईक म्यूट आहे का म्यूट आहे ते आपल्याला कळत नाही, त्यामुळे विचारलं. 1.5 मिनिटं नाही, 30च सेकंद बोलतो. मेन म्हणजे काल परवा परवा आपण आलो आणि कालपर्यंत आपल्या सगळ्यांच्या एक्झाम चालू होत्या आणि आज आपला शेवट पण आहे. म्हणजे 3 वर्ष आपले कसे गेले हे आपल्याला समजलं नाही. नाही, तेच तेच नाही करायचं. मारुतीना ते थोडस मारुतीना पुढे यायला मला भाग पाडलं. मारुतीबद्दल मी थोडंसं लिहिलं होतं, काउंटर म्हणून नको आपलंच जास्त जायला, त्यामुळे मारुतीबद्दल थोडंसं मी इथे सांगतो. पण त्याआधी आपलं असं एक आहे की निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा क्षण आहे हा. आणि बाहेर पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारे मन आहे. तर ही सगळी म्हणजे पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना पुण्यात यायच्या आधी असं वाटतं की आपला नंबर इकडे परमिशनला लागला पाहिजे, SP ला वॉर्डनला लागला पाहिजे.
आपण सगळे मेरिट लिस्ट भरत असतो आणि फर्ग्युसनला इकडे तिकडे समजा माझ्यासारखाच नंबर नाही लागला. नंतर मी गरवारेला आलो आणि गरवारेची ही सगळी तुम्ही सगळे भेटले, आपली सगळ्यांची बॉन्डिंग झाली आणि वडाखालची हिरवळीचाही आपण आनंद घेतला. तेव्हा आपल्याला असं वाटलं की बरं झालं फर्ग्युसनला नाही लागला, नाहीतर हे सगळे आपल्याला लाभले नसते. आणि त्यामुळे एक कडवं याच्यावर आठवलं की आपण म्हणतो की आपली कॉलेजची डेज आहे, हे गोल्डन डेज असतात आयुष्यातले, ते आपले आहे आणि आपले पुढचे असणार. आपण सगळे ते बसणारे भावी अधिकारी, भावी नेतृत्व आहे समोरचे आपल्या देशाचे. आणि आपण, मलाही खात्री आहे की आपले गोल्डन डेज कधीच संपणारे नाही, भविष्यात पण असतील. पण तरी आपण एक चार ओळी आहे की जरी आपल्या golden days yet to come आहे, म्हणजे आपल्याला आपल्या मेंटोरने शिकवलं की आपले गोल्डन डेज नेहमी येणारे असतात, जरी आपले golden days yet to come आहे तरी जाताना मात्र किती नाही म्हणलं तरी थोडं गम आहे, बरोबर. बाकी मित्र असे भेटले, की त्यांच्याकडे ज्ञान आणि कौशल्य बम आहे. बम आता इकडे आपण म्हणतो ना की बूम आली म्हणजे प्रचंड आहे, म्हणजे की बाकी मित्र असे भेटले की त्यांच्याकडे ज्ञान आणि कौशल्य बम आहे, तरी बी पेपरच्या आदल्या रात्री सर्व अभ्यास करणार, हा गुण सगळ्यात सम आहे. पण काय पण म्हणा, या सगळ्या पोरात दम आहे. आणि मारुतीवरचा फक्त तेवढं एक कडवं मी सादर करतो. मारुतीचं नाव मारुती आहे आणि त्याच्यावर लिहिलं थोडस, माझा रूममेट पण आहे तो. तर मारुती आणि आपला एक देव मारुती आहे नाही का, मोठा मारुती. तर मोठ्या मारुतीत आणि या मारुतीत एकच फरक आहे.
सिंगल.
त्या मारुतीच्या नावाच्या र मध्ये उकार आहे आणि या मारुतीच्या नावाच्या र मध्ये काना आणि मात्रा आहे. आणि मला आजच कळलं की हा मारुती आपला रूममेट असणं म्हणजे आपल्या प्रायव्हसीला खतरा आहे. म्हणजे ते कडवं असं होतं, तुम्हाला कनेक्ट झालं असेल की मोठा मारुती आणि ह्या मारुतीत फरक हा आहे की त्या मारुतीच्या नावाला रला उकार आहे आणि ह्या मारुतीच्या नावाला रला काना आणि मात्रा आहे. आणि आजच कळलं की मारुतीला रूममेट ठेवणं म्हणजे तुमच्या आमच्या प्रायव्हसीला जो खतरा आहे. बरं, मारुतीला बद्दल थोडं काही सांगू का? मारुतीबद्दल थोडं काही सांगू का? त्याचे कर्मकांड आपल्या समोर मांडू का? नाही, मारुती तसा चांगला आहे, दिसायला भोळा आणि देखणा आहे, रूममेट आहे म्हणून सांगतो, पण काहीच नाही सांगत. धन्यवाद.
मारुतीविषयी थोडंसं आठवलं मला.
म्हणून थोडस मी पुढे येऊन सांगावंच वाटलं. एक मारुती नावाचे शिक्षक होते आणि ते म्हटले विद्यार्थ्यांना उच्च शिखरावर आपल्याला जायचं आहे. आपल्याला काय करायचंय? उच्च शिखरावर मोठी मोठी शिखरं गाठायची. एक मारुती सारखा एक होता, आता तो पहिला आलेला, काय नाव त्याचं? मारुती. मारुती शिक्षक आहे ना तो, आता येऊन बोलला त्याचं नाव काय? हा, मंग्यासारखा होता. आणि तो उभा राहिला, सर तुमचं ठीक आहे हो, तुम्ही मारुती आहे, जा उडी मारून. तसं मंगेश तुझं होणार नाही ना. तर सांगायचं तात्पर्य, प्रेमाच्या गप्पा झाल्या, पण योग्य प्रवास अगोदर करा यशाचा आणि मग प्रेम करा. प्रेमामुळं हरवून जाऊ नका. चांगला सल्ला देतोय मी जाता जाता, आहे की नाही? निश्चित कविता करा, आयुष्याचा निश्चित एन्जॉय घ्या. मी काय म्हणतोय, निश्चित आयुष्याचा एन्जॉय घ्या, पण चांगल्या स्टेटसला जाऊन आयुष्य आणखीन फुलवून त्याचा आनंद घ्या. नाहीतर भरकटून बस स्टँडच्या जवळ कविता म्हणायची वेळ येऊन. हे आयुष्याचा भाग आहे. चांगल्या शुभेच्छा तुम्हाला. पण आता शेवटचं शेवटचं.